नमस्कार कास्तकार बांधवांनो, माझी शेतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी आपला मित्र उदय लाड आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून करतो पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर कास्तकार बांधवांनो, तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की सोयाबीन आणि कापूस या पिकांना काय सरकारकडून मिळणार आता या ठिकाणी अनुदान. सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की सोयाबीन व कापूस या पिकाला काय सरकारकडून मिळणार आता या ठिकाणी अनुदान. हा प्रश्न तुमच्या मनातला, हा प्रश्न माझ्या मनातला, चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कास्तकार बांधव आता विचारायला लागला की सोयाबीन व कापूस या पिकांना काय सरकारकडून मिळणार आता या ठिकाणी अनुदान. जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचं असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत इथं पाहावं. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ जर मनापासून आवडला तर व्हिडिओला एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा कास्तकार बांधवांनो, तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की सोयाबीन व कापूस या पिकाला काय सरकारकडून मिळणार आता या ठिकाणी अनुदान. सध्याच्या कंडिशनचा हा जो सगळ्यात महत्त्वाचा सवाल आहे, तर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं चला आता जाणून घेऊयात अचूक उत्तर की सरकारकडून सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव व कपाशीचे कापूस उत्पादक कास्तकार बांधव आहेत यांना काय सरकार यंदाच्या वर्षी अनुदान देणार अथवा नाही. तर या प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यासाठी फक्त एक काम करा, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून घ्या. तर बघा कास्तकार बांधवांनो, यंदाच्या वर्षी आपण जर बघितलं तर सोयाबीनच्या पिकाला मिळालेला जो बाजारभाव आहे तो जवळपास 15 वर्षातील निच्चांकी स्तरावर आहे. कापसाच्या पिकाला सुद्धा मागच्या दशकातील सगळ्यात निच्चांकी बाजारभाव सध्या मिळतोय. याच्यामुळे उत्पादन खर्च तर एकीकडे वाढत जातोय, परंतु होणारा नफा हा वरचेवर घटत चाललाय. आजच्या कंडिशनला सोयाबीन व कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचं जो उत्पादन खर्च आहे तो सुद्धा निघताना दिसत नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये आता माझा सामान्य कास्तकार बांधव आशेच्या नजरेनं पाहतोय सरकारकडे की सरकार काय सामान्य सोयाबीन व कापूस उत्पादकांना आता या ठिकाणी आधार देऊन काय अनुदान जाहीर करणार.
तर बघा मित्रांनो, आपले जे माननीय नामदार उपमुख्यमंत्री आहेत अजितदादा पवार यांनी सांगितलं होतं की आम्ही सोयाबीन व कापूस उत्पादक कास्तकार बांधवांना अजिबात वाऱ्यावर सोडणार नाहीत. याच्यामुळे एक आशा पल्लवित झाली की 10 मार्चला जो अर्थसंकल्प सादर होऊ शकतो त्याच्यामध्ये सामान्य कास्तकार बांधव जे की सोयाबीन उत्पादक आहेत आणि कापूस उत्पादक आहेत यांना हेक्टरी अनुदान जाहीर होण्याची शक्यता आहे. अनुदान किती मिळणार हे बघावं लागेल, पण एवढं मात्र खरं की सामान्य कापूस व सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांना सरकारकडून येत्या अर्थसंकल्पामध्ये 100% अनुदान जाहीर होण्याची शक्यता आहे. आता ही आपल्यासाठी या ठिकाणी आनंदाची वार्ता यामुळे की आपलं व्हायचं ते नुकसान झाले, त्यामुळे फुल नाही तर फुलाची पाकळी म्हणून तरी आपल्याला हे समजून घ्यावं लागेल. परंतु याहीपेक्षा जास्त सरकारने पावलं उचलून जर भविष्यात कर्जमाफीला या ठिकाणी जर अधोरेखित केलं तर मला वाटते खऱ्या अर्थानं माझ्या सामान्य कास्तकार बांधवाचं जे कंबरडं मोडले ते एक व्यवस्थित व्हायला मदत होईल. पण सध्या तरी सरकार या ठिकाणी आश्वस्त दिसते आणि एक सकारात्मक बाब दिसते की सरकार सोयाबीन व कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी अनुदान जाहीर करू शकते येत्या अर्थसंकल्पात. याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घ्यायची असेल तर पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ आपणास आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi Shetiवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.